नमस्कार मंडळी, कसे आहात? तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या Priti's vlog चॅनलमध्ये खूप खूप असं सारं स्वागत. तर मी इथं काढली आहे मंदिराची साफसफाई करायला. आधी खालची फरशी स्वच्छ केली, त्यानंतर पाट चांगला घासून पुसून असं स्वच्छ केला. आता मंदिर स्वच्छ करते. इथं पहा, पांढरा सनमायका असल्यामुळं खूप असं लगेच त्याच्यावरती डाग वगैरे दिसून येतं, त्यामुळं आणि क्लीन केल्यानंतर पण पहा किती लखलखीत आणि मस्त असं दिसतं. म्हणजे एक वेगळंच असं भारी वाटतं पाहिल्यानंतर. खरं पांढऱ्या वस्तू असतात पण त्या मळतात लगेच, पण त्या स्वच्छ केल्यानंतर तितक्याच छान अशा दिसतात. बरं, तर माझं मंदिर छोटं आहे पण मला घ्यायचं आहे मोठं, पण ते काही शक्य होत नाही आहे. पण आपण छान असं एक मोठं मंदिर मी घेणार आहे छान सागवानीचं. तर इथं मी तांब्या तांब्या आणि तामण स्वच्छ करते. तर मी त्यासाठी भैया पावडर वापरते. तुमच्या शेजारी दुकानात भेटत असेल तर नक्की वापरून पहा. ही मला आईने माझ्या सांगितली आहे. तर फक्त दोन मिनटं, दोन काय एकच मिनटात निघतं. फक्त असं हाताने आपण घासून घ्यायचं. तर इथे पहा किती तामणाला डाग आहेत, पण ते लगेच झटपट असं निघतं. आणि इतरही वस्तू म्हणजे तेलकटच्या असतात आपल्या स्टीलच्या, त्याही ह्या पावडरीने खूप छान अशा निघतात. म्हणजे तेलकटपणा लगेच थोडंसं घासलं की कमी होतं. तर मी इथं बघा अगदी एका मिनटात असं तामण घासून घेतलं आहे. तर पहा किती छान असं निघलेलं आहे. तर आज होता गुरुवार आणि भावाचा उपवास. तर दर गुरुवारी मी देव वगैरे मंदिर सगळं स्वच्छ करत असते. आणि आपण जर अशी स्वच्छता केली घरामध्ये तर त्या वस्तूकडून किंवा एखाद्या ह्याच्याकडून आपल्याला खूप अशी पॉझिटिव्ह एनर्जी भेटते. तुम्हाला सगळ्याला तर माहीतच असेल, पण मला छान वाटतं त्या वस्तूकडं पाहिल्यानंतर असं मन अगदी प्रसन्न होतं, एक पॉझिटिव्ह वाटतं. मग आपल्याला कामाचा पण एक हुरूप येतो. त्यामुळे मी माझं वरचीवर असं क्लिनिंग वगैरे चालू असते. तसं यूट्यूबमुळं कसं होतं आहे, जास्त वेळ भेटेना, कारण व्हिडिओ करायचा म्हटलं की दोन एडिटिंगलाच दोन तास तरी धरा आपण मोठा व्लॉग तयार करायचा म्हटल्यानंतर. पण एक जिद्द आहे, प्रयत्न करत राहायचं असं मला वाटतं. बघू यश कधी ना कधीतरी मिळेलच. तर पहा इथं माझं तांबं पितळ म्हणजे सॉरी तामण आणि तांब्या स्वच्छ झालेला आहे. तर मी आता स्वामींना अभिषेक करून घेते. तर दर गुरुवारी आपल्याला रोज तर काही शक्य नाही, पण दर गुरुवारी करू शकतो. तर मी इथं सा छान पंचामृत बनवून घेतलेलं आहे, त्याने अभिषेक करते. त्यानंतर पाण्याने स्वच्छ करून अशी मूर्ती ठेवून देते. तर सगळ्या देवांना मी इथं छान असं अभिषेक घातलं. तर गुरुवारी कसं एक भारी वाटतं, छान वाटतं. गुरुवार हा दिवस मला खूप आवडतो. तर इथं पहा मस्त असं लखलखीत सगळं दिसून येत आहे. आणि देव मी कोलगेटने घासते, तुम्ही एकदा ट्राय करून नक्की पहा, तर लगेच निघतात. तुम्ही कशाने घासता तेही मला कमेंटमध्ये सांगा. तर इथं छान असं घरामध्ये सगळीकडे धूप दिवांचा वास सुगंध पसरत आहे. तर पूजा केल्यानंतर खूप असं मस्त भारी वाटतं. इथं मी उंबरठा लेपन करत आहे. तर सर्वात आधी मी उंबरठा स्वच्छ असा धुवून पुसून घेतलेला आहे. त्यानंतर हळदीचं लेपन बनवलं, हळद घेतली आणि त्यामध्ये थोडंसं गुलाबजल, तुम्ही चंदन ही टाकू शकता, चंदन पावडर. त्यानंतर मी कुंकवाचं असं स्वस्तिक काढलं छान असं. त्यानंतर गंध अक्षदा दिवा ओवाळला आणि मस्त अशी उंबरठ्याची पूजा केली. तर एक प्रसन्न वाटतं, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदावी त्यासाठी हे लेपन केलं जातं. आणि माता लक्ष्मीला पिवळा रंग आकर्षित म्हणजे आवडतो, त्यामुळे ती आकर्षित होते. त्यासाठी उंबरठा लेपन जरूर करा. रोज नाही शक्य झालं तरी गुरुवारचं म्हणा किंवा आपला जो उपवास असतो त्या दिवशी केलं तरीही चालतं. तर मस्त इथं माझं उंबरठा लेपन झालेलं आहे. सकाळची सगळी कामे आपली झालेली आहेत. मस्त मी इथं बदाम खात बसले निवांत. तर दुपारी मुलाला घरी घेऊन आले, त्याचं जेवण वगैरे झालं आणि तो अभ्यास करता करताच पहा कसा गोड झोपलाय ते. तर तिथं माझा पसारा पडलाय, ब्लाऊज शिवत होते. तर सायंकाळच्या वेळेला म्हटलं आधी चहा ठेवूया, नंतर नंतर बाकीची कामे करूया. चहा हळूहळू कमी करायचा आहे, पण होईल तेव्हा होईल. पण चहा घेतलं की एक अशी एनर्जी भेटते, त्यामुळे पहिला आधी चहा ठेवते, नंतर सगळ्या घरातलं झाडून वगैरे काढते. तर मस्त अशी सायंकाळची वेळ झालेली आहे. सगळीकडे पसारा असतो सगळ्यांच्या घरामध्ये. तर इथं पहा वेदांत त्याला गार लागत होतं म्हणून त्याने ब्लँकेट आणून ठेवलं होतं, त्याची घडी करून ठेवली. मस्त असं सगळं झाडून वगैरे घेतलं. तर तर चहा वगैरे दूध वगैरे आपण गॅसवर ठेवतो, पण ते उतू जातं, बारीक छोटंसं पातेलं असेल तर. मी तुम्हाला इथे एक ट्रिक सांगणार आहे. अगदी चहा असा म्हणजे गॅस असा कमी करायचा, मी बटन पाहू शकता आपण बंद करतो त्याच्या अलीकडं असं ठेवलेलं आहे. कितीही का म्हणजे फुल भरलेलं पातेलं असो दुधाचं वगैरे, अजिबात चहा आणि दूध व म्हणजे उतू जात नाही. ही ट्रिक नक्कीच तुम्ही करून पहा, अजिबात काहीही उतू जात नाही आणि आपण बिनधास्त बाकीची कामे करू शकतो. तर मी माझा चहा होतं तोपर्यंत वेदांत इकडं उठून बसला, सगळं आवरून माझं झालेलं आहे. तर तो उठल्या उठल्या जरा चिडचिड करत होता, बरं म्हटलं तो लग आणि त्याने लगेच अभ्यासाला घेतलं. म्हणजे झोपताना जे डोक्यात होतं तेच उठल्या उठल्या त्याच्या लक्षात राहिलं. त्याला कसं बसं समजावलं. नंतर इथं माझे मोबाईलचा जास्त वापर होतो आहे, कारण आता व्हिडिओमुळे एडिटिंग वगैरे त्यांनी तर मानदुखीचा पण त्रास व्हायला सुरुवात होतो. तर मी असे छोटे मोठे व्यायाम करते, त्यांनी बरंचसं असं म्हणजे बरं वाटतं, जरा दुखायचा त्रास कमी होतो. तर तुम्हीही हे व्यायाम करू शकता. रामदेव बाबांचे त्यांचा व्हिडिओ मी सर्च करा, फार असे सोपे व्यायाम आहेत आणि आपण इझिली बसल्या बसल्या करू शकतो. तर नक्कीच तुम्ही पण म्हणजे तुमचं दुखत असेल मान वगैरे कंबर, तर नक्कीच तुम्ही पण फॉलो करू शकता. असे इफेक्टिव्ह असे व्यायाम आहेत, मला तर खूप आवडले. म्हणजे मी रोज कंटिन्यू आता करत आहेत. बराचसा फरक माझ्या मानेमध्ये जाणवला आहे. तर संध्याकाळसाठी मस्त असा मी बिर्याणी भात बनवला दोघांसाठी आणि माझ्यासाठी भात परतवला. तर छान असं आमचं तिघांचं जेवणाचं ताट रेडी आहे. सगळं आवरून घेतलं. वेदांतला इथं छान असं दूध दिलं प्यायला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी नागपंचमी म्हणून मेहंदी काढली हातावर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास धन्यवाद.